उद्धव ठाकरे यांना कुणी राजीनामा द्यायला सांगितला, कोणता डाव होता? संजय शिरसाट यांचा मोठा दावा. का शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी आज एक मोठा गौप्यस्फोट केला. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला लावणं हा राजकारणाचा एक डाव होता. उद्धव ठाकरे यांना भावनिक करून राजीनामा द्यायला लावण्याचा आणि नंतर भाजपसोबत जाण्याचा शरद पवार यांचा डाव होता. सर्व राजकारण शरद पवार यांनी केलं, त्यांना संजय राऊत यांचा पाठिंबा होता. असा गौप्यस्फोट करताना संजय राऊत हा कोणाचा माणूस विचारलं तर ते शरद पवार यांचा माणूस आहे असं म्हणणार. devendrafadnavis हा नेता यांना भारी पडला म्हणून यांची पोटदुखी आहे, सत्तेपासून वंचित राहिल्यानं ते तसं करतायत असं संजय शिरसाट म्हणाले. संजय शिरसाट यांनी मीडियाशी संवाद करताना हा दावा केला. राम मंदिर बनले याचे त्यांना समाधान नाही, त्यांना दुःख आहे याचं की जमिनीचे व्यवहार झाले असतील, आम्हाला न विचारता कसे झाले असं त्यांना वाटत असेल. गर्व से कहो हम हिंदू है ही बाळासाहेबांची गर्जना ते विसरले. मुंबई तोडण्याची भाषा यांना निवडणूक आल्यावरच समजते. चुकीच्या गोष्टी बिंबवण्याचा त्यांचा सतत प्रयत्न असतो अशी टीका संजय शिरसाट यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राकडे जास्त लक्ष दिल्याने त्यांच्यावर विरोधकांनी टीका केली आहे, त्यावरही त्यांनी भाष्य केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राकडे जास्त लक्ष दिले आहे. मोदी 6 सभा घेत आहेत याचा आनंद माना. मोदी सभा घेतात याचा अर्थ महाराष्ट्राचे महत्त्व वाढले आहे. महाराष्ट्र देशात नंबर 1 असेल असं त्यांनी सांगितलं. आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी आपलं मत मांडलेलं आहे. आरक्षणाबाबत हेच सरकार चांगला निर्णय घेऊ शकतात असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
शरद पवार साहेब यांनी अमित शहाकडे आम्हाला सत्तेमध्ये सहभागी करून घ्या, आम्ही तुमच्याबरोबर येतो, अशा पद्धतीचा प्रस्ताव हा दिला होता. आपल्याला सर्वांना माहिती आहे, जेव्हा हा उठाव झाला त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना राजीनामा देण्यासाठी भाग पाडणं हा सुद्धा त्यांच्या एक राजनीतीचा एक भाग होता, कूटनीतीचा एक भाग होता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.